Good morning. सकाळ सकाळ बघा काय करते मी, ब्लॅक टी करायला लागले. त्यात अद्रक टाकले आणि हे पाणी पिण्यासाठी गरम पाणी, कारण मला रोज दोन गोळ्या खाव्या लागतात. हे बघा थायरॉईडच्या पन्नास एम एमचं. हे बघा गरम पाणी घेतले आणि दोन गोळ्या घेतले. रोजच्या रोज मला खावं लागतं. आणि इथे चहा उकळला, दीदीची आंघोळ झालती, दीदीला दिले चहा आणि पाणी गरम प्यायला. आणि हे छोटे छोटे दोन चपाती केले मी, फुलके आपलं दीदीला टिफिनसाठी. आणि दीदींच्या टिफिनसाठी बघा मी काय बनवते. कोणाला जर तोंडाला चव नसल तर मी कसं केले तसं करा भाजी. हे बघा तेल टाकले, तेलात लसूण टाकले भरपूर आणि गवार रात्री तोडून ठेवले होते मी, ते गवार धुतले आणि मस्तपैकी टाकले. गवार टाकून झाल्यावर गवारमध्ये मीठ टाकले. जिरं असलं तर जिरं टाकू शकता, माझ्याकडे नव्हतं जिरं तर मी फक्त लसूण टाकले आणि मीठ टाकले. आणि इतकी सुंदर भाजी लागते ना. जरा क गवार आहे ना कवळी पाहिजे होती पण नाही भेटली मला, तर it's okay म्हणायचं. हाय त्या गवारमध्ये बघा मी छान केलं, पण टेस्टी झाली बरं का. आणि जोवर पाणी सुटतं ना तवर मस्त टाकायचं, असं हलवत राहायचं खूप वेळ. एक दहा ते बारा चौदा मिनटात भाजी होती ही. हे बघा मी म्हणजे पाणी सगळं आटलं. त्याच्यानंतर बघा असं जरा गुलाबी कलरचे एक एक दोन दोन गवार दिसायला लागले ना, तर काय करायचं, चेक वगैरे करायचं आपण. त्याच्यानंतर गॅस बंद करून टाकायचं आणि तव्यावर आहे ना सगळं पसरायचं. हे बघा गॅस बंद केले मी, सगळं तव्यावर आहे ना गवार पसरायचं, कारण ना ते असं कडक झालं ना असं खाताना मस्त चविष्ट लागतं बरं का. आणि गवारी मिठाची गवार आहे ना तव्यातच करायचं, कढईत नाही करायचं, मग टेस्टी नाही लागणार तुम्हाला, हे ध्यानात ठेवा तुम्ही. हे बघा मस्त झालं त्या. त्याच्यानंतर दीदीच्या टिफिनला मी बघा टिफिन भरले आणि त्याच्यानंतर ते झाकण लावले, म्हणजे भाजी इकडं नाही यायला पाहिजे म्हणून. आणि हो का देवधुन देवपूजा पण केले, कारण घर साफसफाई वगैरे केलं होतं ना, सगळं काढलं होतं, त्यामुळं बघा मस्त केले ना. आणि हे बघा छोले भिजवलेले होते रात्रीच मी, ते छोले शिजू घातले. त्याच्यात आलं लसूणचं पेस्ट टाकायचं होतं पण नव्हतं, तर मी फक्त हळद आणि मीठ टाकले आणि पाणी टाकले. आणि त्याच्यानंतर नाही का आपल्याला जेवढ्या शिट्ट्या पाहिजे तेवढ्या चार पाच शिट्ट्या करून घेतल्या मस्तपैकी आणि हे शिजायला घातलं आणि शिट्ट्या झाल्या. त्याच्यानंतर मी फायनली हे बघा शिजल्या पण, पाहू शकता तुम्ही छान मऊसूत शिजलेलं आहे. अजून जरा शिजवायला पाहिजे होतं पण जाऊ दे म्हटलं. तर हे वाटण भाजून घेतलं सगळं आणि त्याच्यानंतर हे बघा जिरं नव्हतं तर नुसतंच कढीपत्ता टाकलं मी, ॲडजस्टमेंट. आणि हे बघा हे दिदू मध्ये मध्ये येत होती, तर हे बघा कांदा टमाटा सगळं भाजून घेतलेलं, त्याचं पेस्ट टाकले.
आणि एवढी सुंदर भाजी झालती तुम्हाला काय सांगू, जसं काय नाही का हे माशाचं कालवण तसंच टेस्टी टेस्टी झालते बरं का. खाल्ले, मला खूप आवडले. तसं मला छोलेची भाजी आवडतेच, पण भाजी खूपच छान झालते. हे बघा भाजीमध्ये मिरची पावडर, मसाला, धना पावडर, अजून ह्याच्यात धना हे पण टाकलं बरं का मी, गरम मसाला पण टाकलं होतं सगळं मिक्स, म्हणजे नाही का बिर्याणी मसाला, चिकन मसाला टाकला होता मिक्समध्ये. आणि हे शिजू घातलेलं छोले टाकले त्याच्या आतमध्ये. त्याच्यानंतर ना थोडंसं पाणी टाकलं, जास्त करायचं नाही, चव नाही होत, थोडंच भाजी करायचं नाही का आपलं सरभरीत थोडं केले. आणि त्याच्यात मी टाकले मॅगी मसाला. मस्त मॅगी मसाला टाकले ना टेस्टी होती कोणत्या पण भाजीला. आणि ॲक्च्युली ना ह्याच्यात ना अमूल बटर पण टाकायला पाहिजे होतं बरं का. हे बघा मीठ टाकले मी, अमूल बटर नाही भेटलं आमचे इथं दुकानात, आता खाली जायचं कुठं म्हणलं जाऊ दे नाही का, लांब होतं. तर अमूल बटर तुमच्याकडे असेल तर अमूल बटर टाका बरं का, खूप छान होती भाजी. तर माझ्याकडं तर बघा कोथिंबीर पण नव्हती, तरी पण एवढी.